Anjana Deore Kitchen तुमचं स्वागत आहे.
हा बघा, मी बारीक खिमा केला आहे बघा मटणाचा. त्याला मी धुतलं, मीठ आणि हळद लावून ठेवली एक तासभर. आणि आता त्याला फोडणीला कांदा आणि लसूण टाकणार. आणि त्याच्यासाठी मसाला बघा मी काय काय घेतला. आलं लसूण घेतलं, खोबरं घेतलं, कांदा वाटलेल्या पाट्यावर, आणि हा गरम मसाला घेतला, हे लाल तिखट घेतलं कलर यावं म्हणून, धना पावडर घेतली आणि लाल मिरची पाट्यावर वाटलेली घेतली आणि कणी मसाला घेतला. एवढं टाकायचं. 2 पळ्या तेल टाकायचं. खिमा आहे ना, कांदा टाकायचा. त्यावर हे सगळे मसाले टाकून द्यायचे. त्याच्यावर हा खिमा टाकायचा मटणात. त्याच्यावर हा अर्धा लिंबू टाकायचा. पाणी ठेवायचं, असं झाकण ठेवायचं आणि त्याच्यावर पाणी ठेवायचं, शिजू द्यायचं. कमी गॅस केला आहे, कमी गॅसवर वाफेवर होऊ द्यायचं. खिमा शिजला बघा, छान झाला आहे. आता वरून थोडी कोथिंबीर टाकायची. आता त्याला तेल येऊ द्यायचं. कमी गॅस करायचा आणि तेल येऊ द्यायचं. तेल आलं का मग खिम्याला असं तरंग येतो. मी आज तुम्हाला खिमा करून दाखवला, काय काय मसाले घेतले सगळे दाखवले. तुम्ही करा, शेअर करा, कमेंट करा आणि लाईक करा.